दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर कोलाडजवळ कारला भरधाव टेलरने जोरदार धडक दिली. या अपघातात दोघे जण जागीच ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. कोलाड पोलिसांनी टेलर चालकाला ताब्यात घेतले असून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई गोवा महामार्गावर सेलेरियो कार क्रमांक M H forty seven W one seven six five ही कोलाड कोकण रेल्वे पुलाखालून हायस्कूलकडे जात असताना गोवा बाजूकडून भरधाव येणाऱ्या टेलर चालकाने कारला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात योगेश सुधाकर गुरव राहणार वरसे रोहा, परेश नामदेव खांडेकर राहणार अष्टमी रोहा या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर योगेश मनोहर पाटील राहणार वरसे रोहा हा गंभीर जखमी झाला आहे. यावेळी टेलर चालक शेरसिंग ओमप्रकाश यादव राहणार संभल उत्तर प्रदेश याला कोलाड पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी शैलेश काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एन एम मोहिते यांनी घटनास्थळी भेट दिली असून यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector N L Chaudhari, हवालदार एन वाय गायकवाड यांनी अधिक तपास करीत आहेत. lokshakti live साठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.